नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर स्वागत करते. आज प्रवास वर्णन या मालिकेमध्ये मी सोकुल सोनाली कुलकर्णी यांच्या पुस्तकातलं माझा तो हा लेख सादर करणार आहे, त्याचं वाचन करणार आहे. त्या लेखात त्यांनी मुंबई पुणे ह्या दोन शहरांना कनेक्ट करणारा एक्सप्रेस वे याचं प्रवास वर्णन त्यांनी त्यांच्या आठवणी, त्यांना तो कसा भावला, ते सगळे किस्से त्यांच्या शब्दात या लेखामध्ये मांडले आहेत. चला तर मग ऐकूयात माझा तो. माझं एक वेडं गुपित सांगू. आपल्याला प्रिय मित्र किंवा मैत्रीण असते ना, तसे मलाही आपले खूप सारे आहेत. पण त्यातला एक मित्र जरा युनिकच आहे. म्हणजे वाक्प्रचार म्हणून आपण म्हणतो ना की अगदी रात्री बेरात्री सुद्धा मदतीला धावून येणारा, ज्याच्यावर आपण केव्हाही विसंबू शकतो असा. आपले खरे मित्रमैत्रिणी कुठे गावाला किंवा परदेशी जातात तेव्हा आपण आपल्या या वाक्प्रचाराला थोडी सवलत देतो. पण माझा मित्र सवलत मागत नाही सवलत देण्याची संधीही देत नाही. दिसण्यात फरक पडतोय त्याच्या. वर्ष येतात जातात पण तो अव्याहत आहेच. माझा खास खास मित्र मुंबई पुणे हमरस्ता. एक तर माझ्या प्रेमाचा बराचसा गोतावळा पुण्यात असतो, त्यामुळे जरा संधी मिळाली की मी पळतेच पुण्याला. बाकी कुणी सोबतीला असो वा नसो, मी निशंक मनानं रवाना झालेली असते, कारण सोबतीला तो असतो ना. तो माझ्याशी बोलतो सुद्धा. माझी कितीतरी गुपित स्वप्न मी त्याला सांगितली आहेत. त्यानं त्याची कितीतरी अनोखी रूपं मुक्त हस्ते मला दाखवली आहेत. माझा मोठा भाऊ संदीप मुंबईत नोकरी करायचा, तेव्हा दर रविवारी पुण्याला यायचा. एकदा शनिवारी रात्री त्याच्याबरोबर डबल सीट येत असताना त्यानं एका वळणावर मोटरसायकल थांबवली. ऐन घाटात, जुन्या मुंबई पुणे रस्त्याच्या चढावर. तो म्हणाला, हे बघ माझं आवडतं वळण. डोक्यावर लाखो चांदण्यांनी गच्च भरलेलं चमचमतं काळंभोर आकाश आणि खाली लुकलुकतं खोपोली गाव. कितीतरी वेळ मी आणि दादा निशब्दपणे डोंगराच्या कुशीतल्या त्या वळणावर थांबलो होतो. पावसाळ्यात तर कसला श्रीमंत वाटतो हा रस्ता. लोणावळा ते खोपोली तर लयलूट असते निसर्गाची. केवढे धबधबे, अगदी उंचावरून कोसळणारे, काही अगदी बुटके आणि जाड सुद्धा. तर लोणावळा संपल्यानंतर बोगद्या अलीकडे डाव्या बाजूला उंच डोंगरांवरून काही नुसते पाझरणारे. रस्त्याकडेचे दगड धोंडे खडक तर माझ्याकडे बघून हसतात. पुणजवळ यायच्या आधी ज्या उंच रांगा आहेत ना, त्या तर नेहमी मला विचारतात, काय कधी येणार गाडी थांबून इकडे वर.
सगळीकडे गच्च पसरलेलं धुकं आणि त्यात नुसता आवाज पावसाचा. इतकी गाणी, इतक्या कविता आठवतात म्हणून सांगू, या ऋतूत या रस्त्याप्रमाणेच मलाही वेड लागलेलं असतं आणि हळूहळू लक्षात येतं आपल्याप्रमाणे आजूबाजूचे कितीतरी जण वेडे आहेत की. एका भर दुपारी आम्ही घरचे सगळे एकत्र मुंबईला येत असताना इतक्या सगळ्या डोंगरदऱ्या एकत्र बघून दोंगुल दोंगुल असं आनंदानं खुळावून म्हणणारी माझी 1 वर्षाची भाची माही. एरवी मितभाषी असलेले माझे ड्रायव्हर मदन एकदा घाटात कठड्यांवर शांतपणे भिजत बसलेली माझी आवडती माकडावळ पाहून हसत मला म्हणाले, ते बघा ते बघा माकडं. तर त्या रस्त्याच्या कुठल्याही स्टेशनावर उतरून आपल्या मित्रांबरोबर पदभ्रमणाला, गिर्यारोहणाला निघालेले माझे बाबा भातण बोगद्यापाशी भक्ती बर्वेची न चुकता आठवण करून देणारी कपार आणि दिव्याचा खांब जो निश्वास सोडतात तो मला प्रत्येक वेळी ऐकू येतो. गेल्या महिन्यात खोपोली ते पुणे येईपर्यंत सोबत करणाऱ्या पराती एवढ्या चंद्राला मी ते सांगितलं तर तो म्हणाला, चला एवढे हळवे होऊ नका, पुढचा रस्ता पहा, आता मी आहेच की सोबतीला. उन्हाळा आला की हा रस्ता गंभीर होतो, हिवाळ्यात तरुण होतो. कितीतरी वेळा विचारहीन निरीक्षण करूनही प्रत्येक प्रवासात एक तरी नवी खूण सापडतेच. एखादं झाड, एखादी घळ, एखादी पाऊलवाट आणि अचानक सापडलेले सगळेजण खुदकन हसून हात करतात. एक्सप्रेस हायवे असं दणदणीत नाव दिलं तरी रस्ताच असतो की तो. कुठल्याच परतफेडीची अपेक्षा न करता आपल्याला आपल्या इच्छित स्थळी नेऊन पोहोचवणारा आयुष्यातही हा ब्रँड न्यू रस्ताही आपला व्हायला लागलाय, सवयीचा व्हायला लागलाय. तर हा लेख कसा वाटला, हे प्रवास वर्णन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास, प्रवास वर्णन आवडले असल्यास जरूर लाईक करा. अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर ते सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे पुढचा व्हिडिओ आल्यावर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. आणि तुमच्या मित्रमैत्रिणी ज्यांना वाचायला आवडतं आणि जे मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा वेवरती प्रवास करतात अशा सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद. Stay tuned till next video and goodbye.